नमस्कार मित्रांनो, पितरांच्या फोटोची जागा तर अयोग्य नाही. सोमवती अमावस्येला करा हे बदल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. यंदा सत्तावीस मे रोजी वैशाख अमावस्या आहे, जी आपण शनी जयंती म्हणून साजरी करतो. मात्र तिचा प्रारंभ सव्वीस मे रोजी होणार असल्याने ती दर्श अमावस्या, सोमवती अमावस्या म्हटली जाईल. आपल्याकडे अमावस्येचे आणि त्यातही सोमवती अमावस्येचे अधिक महत्त्व आहे. त्यामुळे या तिथीला पितरांशी संबंधित दिलेल्या गोष्टी आणि सांगितलेले बदल हे आवर्जून करा. अनेक घरांमध्ये सश्रद्ध लोक आपल्या पूर्वजांचा फोटो लावतात. त्यांच्यावरील श्रद्धा, प्रेम आणि सद्भावना तो फोटो लावण्यातून व्यक्त होतात. घरामध्ये पितरांचे फोटो लावल्याने पितरांचा आशीर्वाद घरावर आणि कुटुंबियांवर कायम राहतो अशी श्रद्धा असते. मात्र वास्तुशास्त्रानुसार पूर्वजांचे फोटो लावण्याची दिशा ठरलेली असते. ती जागा वगळून अन्यत्र फोटो लावल्यास वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. यासाठी काही नियमांचे अवश्य पालन करा. पितरांचे स्मरण ठेवणे, त्यांचा फोटो डोळ्यांसमोर ठेवून रोज त्यांना नमस्कार करणे हा निश्चितच चांगला संस्कार आहे. मात्र ती जागा कोणती असावी, दिशा कोणती असावी, जेणेकरून पितरांच्या स्मृतीचे पावित्र्य जपले जाईल हे जाणून घ्या. घरामध्ये पूर्वजांचे फोटो लावताना या गोष्टी लक्षात ठेवा. वास्तुतज्ञांचे मत आहे की पितरांचे फोटो भिंतीवरील खिळ्याला लटकवून ठेवू नका, तर एखाद्या टेबलावर भिंतीचा आधार घेऊन टेकवून ठेवा. बेडरूम आणि किचनमध्ये पूर्वजांचे फोटो लावू नका. घरातील या खाजगी जागा आहेत, तिथे फोटो लावल्याने घरगुती समस्या वाढू शकतात, तसेच पैशांचे नुकसान होण्याचा धोकाही असतो. तसेच देवघराजवळ पितरांचा फोटो लावू नये. पितरांना आपण देवरूप मानत असलो तरी देखील त्यांचा फोटो देवघराजवळ लावणे योग्य नाही. तो देवघरापासून दूर अंतरावर असावा. गेलेल्या व्यक्तीची आठवण म्हणून त्यांच्याबरोबर काढलेले फोटो भिंतीवर लावू नका. स्मृती म्हणून त्यांचा स्वतंत्र फोटो लावा. त्यांच्याबरोबर काढलेले फोटो आपल्या अल्बममध्ये असू द्या, पण भिंतीवर नकोत. त्यामुळे आठवणींचे उमाळे येऊन नैराश्य, नकारात्मक भावना निर्माण होते. मग फोटो नेमका कुठे लावावा? तर घराच्या दक्षिण भिंतीवर पूर्वजांचा फोटो लावू नका, तर घराच्या उत्तर दिशेला पितरांचा फोटो लावावा. तसे केल्यास जीवनातील त्रास कमी होतो आणि अकाली मृत्यूची भीतीही दूर होते. घराच्या उत्तर दिशेला पितरांचे चित्र लावल्याने त्यांची नजर दक्षिण दिशेला राहते. असे मानले जाते की पितरांना इहलोकात इच्छा आकांक्षा न राहता दक्षिण दिशेने अर्थात यमलोकी त्यांचा प्रवास सुरू होतो. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.